आहे आपला? या क्रमशः वाचनात पुस्तक कोणतं घेतलंय?
जादुई जंगल.
जादुई जंगल म्हणजे जंगलामध्ये काहीतरी जादू होणार आहे, की नाही? आणि ह्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
समाधान शिकेतोड सर.
आणि बघा, ह्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावरती एक जंगली प्राण्यांची सभा भरलेली आहे, आहे की नाही श्लोक? आणि कोण कोण घ्यायला लागली ही सभा? कारण त्या जंगलाच्या राजा कोण आहे? आहे की नाही? आणि मलपृष्ठ म्हणजे मागचं पान, त्याच्यावरती काय केलंय, हा गोष्टीतला थोडासा भाग दिलाय आणि छान एक झाड आहे, आहे की नाही? मग असं. आणि यातली आपली गोष्ट चालू आहे, ससुबाचे डोळे उघडले. कसं कोल्होबानं फसवलंय, आहे की नाही? आणि सगळी जादू ससुबाची कोल्होबानं घेतलेली आहे. तर आता त्याचे डोळे किंवा त्याला कसं माहित झालं हे आपल्याला ह्याच्यावरनं कळणार आहे. बघा, दाट गवतामध्ये ससा निवांत पडला होता. तो कोल्होबाची वाट पाहत होता. कोल्होबा लवकर न आल्यामुळे त्याला काही हवेसे वाटत नव्हते, कारण त्याची पूर्ण शक्ती कोल्होबाने घेतली होती. त्याचे कुठेच मन लागत नव्हते. सर्व काही गमावल्यासारखे त्याला वाटू लागले. एक एक दिवस त्याला वर्षासारखा वाटू लागला. कोल्होबाला जादूची किरणे देऊन आठवडा झाला होता. ससा कोल्होबाची आतुरतेने वाट पाहत होता. तिकडे कोल्होबा मात्र राजा होण्याची तयारीत मग्न होता. जंगलात काहीतरी गुप्तहेर काम करत होते. सोन्या हरिण जंगलातील गुप्तहेरांचा प्रमुख होता. माग तुम्हाला सांगितलंय बघा, बहिर्जी नाईक शिवाजी महाराजांचे गुप्तहेर होते. त्यांनी शत्रूच्या छावणीमध्ये जाऊन सुद्धा येत होते. गुप्तहेर त्यालाच म्हणायचे की वेश बदलायचा, गुपचूप त्यांच्यासारखा वेश घ्यायचा आणि ते माहिती काढून आणायची. तसे ह्याच्यात कोण होतं जंगलामध्ये? सोन्या हरिण. कोण होतं गुप्तहेर? सोन्या हरिण. त्याने काही प्राणी पक्षी गुप्तहेर म्हणून जंगलात पेरले होते. मग पेरले होते म्हणजे काय? आपल्याला शेतात पेरणे माहिती की धान्य बी बियाणं मातीत पेरायचं असतं. तसे गुप्तहेर पेरले म्हणजे मातीत घातले होते का?
नाही.
नाही, म्हणजे पसरवले होते, वेगवेगळ्या ठिकाणी बसवलेले होते. ते सर्वजण त्याला जंगलातली घडामोडींची खडानखडा माहिती देत असत. यात चंद्री नावाची रान मांजर खूप चालाख होती. बघा, वेगवेगळ्या प्राण्यामध्ये मांजर असते की नाही, आणि जंगलातली म्हणजे रान मांजर म्हणजे मोठी असती. ती रान मांजर काय ह्याच्यातली खूप अशी चालाक अशी होती. चंद्री मांजर महत्वाची हेर होती. तिने अनेकदा या कामासाठी जंगलाच्या राजाकडून बक्षिसे मिळवली होती. तिने सर्व प्राणी, पक्षी व शिकाऱ्यांच्या भाषा अवगत केल्या होत्या. मांजराला सगळ्यांच्या भाषा येत होत्या. भाषा म्हणजे जसं आपली मराठी भाषा आहे, इंग्लिश भाषा आहे, आहे की नाही, कन्नड भाषा असती, हिंदी भाषा असती, तशी ह्या मांजराला <coughs> सगळ्या प्राण्यांची, माकडाची भाषा येत होती, हरणाची भाषा कळत होती, पक्ष्यांची भाषा कळत होती. तिनेच जादूच्या सशाची कहाणी सोन्या हरणापर्यंत पोहोचवली होती. बघा, कोल्होबाला वाटलं असेल की सशाचं माझं फक्त आमच्या दोघात राहिले, पण होतं का तसं? रान मांजरानं सगळं काय काय झालंय, सशाची शक्ती कशी कोल्होबाने घेतली, कुणाला सांगितलं होतं? सोन्या हरणाला सांगितलं होतं. कोल्होबाची लबाडीही सांगितली होती. कोल्होबा जंगलाचा राजा होण्याची तयारी करत आहे हे ऐकून सोन्या हरणाला आश्चर्य वाटले. म्हणजे राजा कोण आहे जंगलाचा? सिंह महाराज. आणि सिंहाला काढून जी कोल्हा राजा होणार आहे हे कुणाला कळलं? सोन्या हरणाला कळलं. हे ऐकून आश्चर्य वाटले. सोन्याने सगळी माहिती जंगलाचा राजा सिंह याला सांगण्याचे ठरवले. सिंह राजाला एकट्याला सांगावे असे सोन्याला वाटू लागले, कारण गुप्त बातमी फुटली तर दगाफटका घडण्याची शक्यता त्याला वाटू लागली आहे. बघा, म्हणजे काय, अजून काय झालं तर, सिंह महाराजाला काय केलं तर, किंवा काय झालं तर असं त्याला, किंवा स्वतः सोन्याला मारलं तर, म्हणजे हरणाला मारून टाकलं तर, असं त्याला वाटू लागलं. त्या अगोदर त्याने सशाची भेट घेण्याचे ठरवले. सोन्या हरिण सशाकडे आला. त्या गवताच्या आळ्यात ससा झोपला होता. त्याच्याकडे पाहून सोन्याला दया आली. बघा, कोण झोपलं होतं श्लोक? ससोबा गवतामध्ये झोपला होता आणि ती पाहून, कारण त्याची शक्ती सगळी निघून गेली होती. आणि असं जसं आता उलटी वगैरे झाली की श्रुतीला गळाटल्यासारखं वाटतं आहे की नाही, तसं ससा पण असं गळाटल्यासारखा झोपला होता. ससोबा थकलाच वाटतं. कोण म्हणलं असेल असा? सोन्या हरिण. हा आवाज ऐकून ससोबा घाबरून उठला. इथं कोण आले एखाद्या त्याला वाटलं पण असेल की कोल्हा आला त्याचा. मग इथं कोण आले कुणाला तर मी माहित नव्हतो, मग कोण आले म्हणून त्यानं काय केलं, ससोबानं पाहिलं आणि उठला. तो समोर वेगळाच प्राणी पाहत होता, कारण ससोबा जादुई ससोबाला कुणाचीच ओळख नव्हती. तो पहिल्यांदा जसा जरा घाबरला, काहीच बोलला नाही. नंतर मात्र कोण तू, माझ्याकडे काय काम असं विचारू लागला. मी सोन्या हरिण, तुला मदत करायला आलोय.
बघा, त्याला आता थोडस चांगलं वाटेल, कारण आपल्याला कोणतरी मदत करायला, आपली शक्ती तर सगळी गेली आणि आता कोणतरी आपल्याला मदतीला आला आहे. कसली मदत? मला सगळं समजलं आहे. तुझी कोल्होबानं फसवणूक केली. हे वाक्य ऐकून ससा हादरून गेला. सशानं कुणावर विश्वास ठेवला होता? कोल्होबावर. येईल तो वापस असं म्हणून. पण त्याला आता मला सगळं समजलं आहे, तुझी कोल्होबानं फसवणूक केली आहे. हे वाक्य ऐकून ससा हादरून गेला. आपली फसवणूक झाल्याचे ऐकून त्याला खूप वाईट वाटले. आता कोल्ह्याला गाठून आपली दिव्य दृष्टी परत घ्यायला हवी, म्हणजे जे डोळ्यातले किरण आहेत ते, असे त्याला वाटू लागले. कोल्हा स्वतः राजा होण्याचे स्वप्न पाहतोय हे समजल्यावर त्याला राग आला. कुणाला राग आला? ससोबाला राग आला. ससोबा, कारण कोल्ह्यानं आधी काय सांगितलं होतं की मी तुला राजा करतो, ससोबाला राजा करतो असं सांगितलं होतं.
तुला
ससोबा दादा, घाबरू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. कोल्होबाला पकडून राजासमोर हजर करू. नको नको, त्याची चांगली फजिती करून अद्दल घडवू, ससा रागाने म्हणाला. मला फसवले ना तर त्याला चांगली अद्दल घडवू असं म्हणाला. कशी? राजासमोर तो शक्तीचं प्रदर्शन करेल तेव्हा मी येऊन त्याची शक्ती परत माझ्याकडे घेईन. कधी आहे प्राण्यांची सभा? सशाने सोन्याला विचारले. उद्याच दुपारी आहे. बघा, उद्याच दुपारी प्राण्यांची सभा आहे असे बोलून सोन्या हरिण निघून गेला. आता इथे ससोबा आणि सभेमध्ये येणार होता. झाल्या प्रकाराबद्दल ससोबाला खूप वाईट वाटले. जंगलातील प्राणी प्रामाणिक नाहीत असे त्याला वाटू लागले. आता आपण पटकन कोणावरही विश्वास टाकायचा नाही. ते स्टॉप करतो. आपल्यासारखा बंगला, गाडी, घर, म्हणजे त्यांना घर असते का? नाही. तर काय असते? गुहा म्हणजे काय असते? जंगलात असं डोंगरामध्ये रिकामी जागा असते.
मोगलीमध्ये पण आहे.
हा, आणि त्याच्यामध्ये कोण राहत असते? सिंह महाराज. आता ह्या सोन्या हरिण तिथं आला, गुहेजवळ आला. गुहेच्या दारावर दोन तरुण चित्ते उभे होते. चित्ते म्हणजे जसं राजाच्या घरासमोर भालदार चोपदार असते असे भाले घेऊन, माहिती का नाही तुम्ही टीव्ही तर बघितलेलं असते, भाले घेऊन उभारलेले. तसे आता कोण भालदार चोपदार होतं? दोन चित्ते, म्हणजे प्राणीच आहे हा पण. जो चित्ता पळण्यामध्ये खूप फास्ट असतो तो. मग हे दोन चित्ते काय? यश. चित्ते माहितीच करा. यशला चित्ता माहिती का? चित्ता माहिती का? ऐकले का तू? हरिण ऐकले का? हरिण, हा, ससा, ससा बघितलाय का तू? बघितलाय का ससा? मग तसं ही चित्ते त्या गुहेसमोर उभारलेले. त्याने सेनापती वाघोबासोबत महाराजांची महत्वाची चर्चा सुरू असल्याचे सोन्याला सांगितले. म्हणजे बघा, तुम्ही मंत्र्यांचं ऐकलं असेल बघा, दोन मंत्र्यांची बैठक चालू आहे, काहीतरी चर्चा चालू आहे, टीव्हीच्या बातम्यात बघितले का तुम्ही? तसं वाघोबा सेनापती आणि सिंह महाराजांची मध्ये गुहेमध्ये काय होती? चर्चा चालू होती.
सोन्याने थोडा वेळ वाट पाहिली. थोड्या वेळाने त्याला आतून बोलावणे आले, म्हणजे पाठवून द्या असा निरोप आला. गुप्तहेरांनी गुहेच्या समोरच्या दरवाजातून यायचे नाही. या गुहेला दोन छोटे गुप्त रस्ते आहेत. आरोही ते सोन्याला सिंहाने दाखवले. आता इथून पुढे या वाटेनेच यायचे असे सोन्याला बजावून सांगितले. काय विशेष खबर आणली सोनोबा? बघा श्लोक काय सांगितलं? सोनोबा हरणाला विचारलं, तुम्ही काय विशेष खबर आणली आहे? कोल्होबा जंगलाचा राजा होण्याच्या प्रयत्नात आहे. सोन्या हरणानं सांगितलं महाराजांना. काय सांगितलं? कोल्होबा स्वतः राजा व्हायचं म्हणाले आणि सिंहाला काढून टाकायचं म्हणाले. उद्या सभेत शक्ती प्रदर्शन करणार आहे. हे ऐकून सिंहाला आश्चर्य वाटले. बघा तुम्ही कल्पना करा बरं, सिंह महाराज उभारलेले आहेत असे, आणि सोन्या हरणानं सांगितलं की तुम्ही आता महाराज होणार नाही, तुम्हाला काढून टाकणार आहेत आणि कोल्होबा होणार आहे. मग सिंहाचं तोंड कसं झालं असेल रे? आश्चर्य वाटलं म्हणजे आश्चर्यानं बघायला, अरे माझ्यापेक्षा कोणतरी एवढं मोठं आहे असं स्वतःला समजायले, म्हणून त्याला सुद्धा काय झालं, आश्चर्य वाटलं. त्याचा सोन्याच्या बोलण्यावर विश्वासच बसेना. त्याला खरंच वाटलं नाही की असं काहीतरी करू शकल कोणी म्हणून. सोन्याने ससा व कोल्होबाची सर्व कहाणी सांगितल्यावर सिंहाचे डोळे उघडले. मग डोळे उघडले म्हणजे काय, आधी बंद होते का? नाही, त्याला खरं वाटलं परत की कोल्होबा काहीतरी प्रयत्न आहे, सशानं काहीतरी झालंय त्यांचं.
नाही.
कोल्होबाचा राजा बनण्याचा विचार पाहून सिंह सावध झाला. कोण सावध झाला रे? यश.
सिंह.
यश कोण सावध झालं रे? सिंह सावध झाला. सावध झाला म्हणजे काय, त्याला कळलं की आता काहीतरी घडणार आहे. सोन्या हरिण व सिंह यांच्यात याबाबत गुप्त चर्चा झाली. आज टिपूर चांदणे पडले होते. म्हणजे कुठं खाली पडलं का चांदणं?
नाही.
चांदणं कुठं असतं यश? कुठं असते चांदणं?
वरी.
बघितलं का तू? चांदणं बघितलं कुठं असते रे?
वरी.
बघितलं का आकाशात चंद्र चांदण्या बघितलं का तू? हा, मग ते टिपूर चांदणं पडलं होतं म्हणजे आकाशात दिसत होतं का खाली पडलं होतं कुठं?
नाही.
नाही. तर त्या प्रकाशात तिथं दिवे वगैरे लाईट असेल का रे?
दिसत. नाही.
जंगलामध्ये बल्ब लावले असतील का? तर चांदण्याचा प्रकाश होता. साऱ्या जंगलात चंद्राचा पांढरा शुभ्र शीतल प्रकाश पडला होता. रात किडे किर्र करत होते. म्हणजे तुम्हाला माहिती की नाही, रात्र झाली की झाडावर किडे ओरडते बघा, आवाज ऐकलाय का किर्र असा? मग ती जंगलात तर किती असतील. नदीवर पाणी पिण्यासाठी एखादा प्राणी जात होता. जंगल शांत शांत होत चालले होते. बरेच दिवस झाले ससा गवताच्या आळ्यातून बाहेर आला नव्हता. त्याला जंगलातील प्राण्यांची भीती वाटायची. जंगलात त्याचा कुणी मित्र नव्हता. आज तो त्या आळ्यातून बाहेर आला. आळ्यातून म्हणजे तो जिथं राहत होता छोट्या जागेमध्ये बिळासारखं किंवा काय, त्यातून बाहेर आला. तो तिथेच इतके दिवस पडून होता. त्याला कोणी बोलायला खेळायला सोबत नव्हते. त्यामुळे तो उदास व खिन्न झाला होता.
बघा, उदास आणि खिन्न. खिन्न शब्द कशाचा समानार्थी? खिन्न म्हणजे दुःखी. बघा, समानार्थी शब्द आहे दुःखाचा. खिन्न झाला होता, उदास झाला होता. त्यातच कोल्होबाच्या फसवणुकीमुळे तो खूपच दुःखी झाला होता. त्याने भोरप्या डोंगराकडे धूम ठोकली.
तिकडं बघ, मॅडम कडे बघ.
बघा यश, भोरप्या डोंगर, डोंगराचं नाव आपल्या इथं तर किती टेकड्या आहेत, छोट्या छोट्या टेकड्या आहेत की नाही? हा, मग इथल्या डोंगराला नाव काय होतं? भोरप्या. काय नाव होतं?
भोर.
आणि धूम ठोकली म्हणजे काय रे? धूम ठोकली वाक्प्रचार आहे.
पळून गेला.
ठोकली म्हणजे काय?
त्याकडे गेला.
पळून गेला, पळून गेला तिकडं.
गेला.
सर सर भोरप्या डोंगर चढून तो वर गेला. कोण वर गेला रे सांगा बरं?
ससोबा.
ससोबा वर गेला. डोंगर माथ्यावर जाऊन तो आकाशाकडे पाहू लागला. आता बघा आकाशात कशी जादू असते लक्ष द्या. आकाशात आज पूर्ण आकृती चंद्र दिसत होता. पूर्ण आकृती चंद्र बघितलाय का तुम्ही? म्हणजे काय? पूर्ण गोल चंद्र. आता पौर्णिमा झाली बघा, आता आकाशामध्ये पूर्ण चंद्र दिसतो गोल, आणि तो हा बघू लागला. खूप साऱ्या चांदण्या चमचमत होत्या. डोंगर माथ्यावरून सर्व जंगलही दिसत होते. त्याने जंगलाकडे पाहिले. जंगल शांत झोपी गेले होते.
यश, तिकडं बघ, मारत नाही का त्यांनी?
म्हणजे काय रे?
मी येते नंतर, बघ तिकडं.
म्हणजे काय रे? शांत झोपी गेले होते म्हणजे जंगल म्हणजे उभे झाड असे झोपत होते का?
मॅडम मारतच नाही त्या.
जी झाड उभे असते तर झोपले होते म्हणजे काय, ते आडवे झाले का आपल्यासारखं पांघरून घेऊन झोपले का? एकदम शांत वातावरण झालं सगळे. आता रात्रीच्या वेळी झाडाची हालचाल सुद्धा बंद झाली, म्हणजे ती झोपी गेले असं त्याचा अर्थ. त्याचे मन भरून आले होते. तो आकाशाकडे पाहून रडू लागला. कोण रडू लागला?
ससोबा.
ससोबा आकाशाकडे पाहून काय रडू लागला, आहे की नाही? आणि त्यांना यश बघा, ससोबाला काय वाईट वाटायला लागलं रे, आपली एवढी सगळी शक्ती कुणीतरी काढून नेली, आहे की नाही? यश त्याच्यानं त्याला काय वाटायला लागलं, तो रडू लागला. आपल्या यशला शाळेत येऊन रडू येते, आहे की नाही? त्या ससोबाला त्याची काय झाली, जादू गेली म्हणून त्याला काय झालं होतं, रडू लागलं होतं. म्हणजे यश आणि ससोबा आता सध्या कसे आहेत, सेम आहेत. बघा, त्याच्या डोळ्यातून अश्रू आल्याबरोबर आकाशात तेजस्वी प्रकाश पडला. ससोबाच्या डोळ्यातून अश्रू आलं, पाणी आलं की त्याचा प्रकाश कुठं पडलाय आता? आकाशामध्ये पडलाय. बघा आता काय जादू झाली. तो रंगी बेरंगी प्रकाश डोळे दिपवणारा होता, म्हणजे असं लख प्रकाश. ह्याचं उदाहरण देते. टीव्ही मध्ये देव जर आलेला आहे, यश यश इकडं बघ, हा इकडं बघ, आपला प्रकाश पडणार नाही, इकडं बघ यश. बघ आता ससोबाच्या डोळ्यातून पाणी आलं आणि त्याचा प्रकाश टीव्ही मध्ये देव आला दाखवण्यासाठी कसं असते रे, असा प्रकाश दाखवते तो.
बंद करतो, दाखवतात बघा. तसं ह्याच्या डोळ्यातल्या अश्रूतून प्रकाश सगळ्या आकाशात झाला, रंगीबेरंगी प्रकाश. बघा, थोड्या वेळाने आकाशात अनेक सशांच्या प्रतिकृती दिसू लागल्या. म्हणजे असा ससा वेगवेगळे वर आकाशात दिसू लागले. आरुष, श्लोक, काय सगळे ससेच दिसू लागले वरती. बघा आता काय जादू झाली ते. आकाशात एक वेगळाच रंग पसरला होता. ससोबा आकाशाकडे पाहून आपली सगळी हकीकत सांगत होता. जसं काही त्याचं कोणीतरी ऐकायले, सगळे ससे वरून ऐकायले, देव असल्यासारखं, आणि सगळं झालेलं त्यानं सांगून टाकलं. त्याची भाषा वेगळीच होती, त्यानं वेगळ्या भाषेत सांगितलं. अचानक आकाशातून एक तेजस्वी गोळा वेगाने आला. बघ जादू झाली. यश, बघा जादू आहे आता की काहीतरी गोळा, गोळा म्हणजे असं गोल गोळा खाली आला. तो सशाच्या अंगावर येऊन पडला. काय झालं? गोळा पूर्ण अंगावर येऊन पडला.
अंगावर येऊन पडला.
ससोबाच्या अंगात वीज संचारल्यासारखी झाली. म्हणजे काय रे, अचानक त्याला पावर आल्यासारखी. गोळा पडला की त्याला वीज पडल्यासारखं झालं. त्याची पूर्वीची दिव्य दृष्टी त्याला मिळाली होती. म्हणजे कोल्होबाकडून नाही तर आकाशातूनच त्याला दिव्य दृष्टी मिळाली. पूर्वीपेक्षा कितीतरी पट अधिक जादूची शक्ती त्याला मिळाली होती. यश यश बाळा, खा ती चॉकलेट, चॉकलेट खा. आता सर येणार आहे तर बघ आता वेळेस करणार आहे तर.
अशीला कुठून
श्लोक ऐकायला, श्लोक नीट बसून आहे. अचानक आकाशातील हालचाली बंद झाल्या. त्याला पूर्वीची शक्ती मिळाल्यामुळे ससोबा खुश झाला. बरोबर आहे का? आता यशनं चॉकलेट मिळालं म्हणून खुश व्हायचं तर रडायला लागला. हा यश, अभ्यास करायचा आपल्याला. अभिमानाने सर्व जंगलावर नजर फिरवली. आता मी शक्तिशाली झालो असं जंगलावर नजर फिरवली. तो आता दिवस उजडायची वाट पाहत होता, कारण उद्या जंगलात प्राण्यांची सभा भरणार होती. कोल्होबाला चांगलीच अद्दल घडवायची होती. त्यासाठी ससा सकाळ होण्याची वाट पाहू लागला. बघा इथं चित्र दाखवलं आणि ससोबा आपली कहाणी म्हणजे काय काय झालं, कोल्होबानं कसं फसवलं सांगायला आकाशाकडे बघून, आणि आकाशातले सगळे ससे ऐकायला लागले. आकाशातले काय करायले, सगळे ससे काय करायले, त्याची ऐकायले, आणि सगळ्यांनी मिळून त्याला शक्ती दिली. आणि आता ससा कसा झालाय, ताकदवान झाला आहे. मग उद्याच्या सभेमध्ये कोल्होबाला तो कसा अद्दल घडवतो हे आपल्याला पुढच्या गोष्टीमध्ये बघायचंय. तर पुढच्या गोष्टीचं नाव काय, प्राण्यांची सभा. मग आता ह्या प्राण्यांच्या सभात काय काय जादू दाखवली, ससोबाला कसं पळवून लावलं, हे कुणाला, कोल्होबाला कशी अद्दल घडवली हे उद्या कळणार आहे. आवडली गोष्ट तुम्हाला? छान आहे. हा
कुणाला लागलं?
ऐकलं नाही व्हय? काय म्हणायचं?